तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. मग काय म्हणतो भया? आज ब्लॉग सोडला आपला शेतीविषयी, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या एक वेळेस. सगळे यूट्यूब फॅमिलीची डिमांड होती <laughs> एक ब्लॉग तयार करा, ब्लॉग तयार केला आहे आता. नसला बघितला तर एकदा बघून घ्या भाया, खूप भारी ब्लॉग बनवला आहे आज शेतीविषयी. जेवण झालं का? आपल्या गावाचं मंदिर आहे भाई, भया आहे, आपल्या गावाचं मंदिर आहे.
हां, ओके. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. आपण एक ब्लॉग तयार केलेला आहे सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या डिमांडवर भावांनो, शेतीविषयी. तर भावांनो, प्लीज माझ्यासाठी एक बार ब्लॉग बघून घ्या. फक्त 3 मिनिटाचा ब्लॉग आहे भावांनो. जर आवडलं तर लाईक करा, पण भावांनो एक बार बघून घ्या. सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या डिमांडवरती भावांनो आपण ब्लॉग तयार केलेला आहे शेतीविषयी. आपल्याला गेल्या वेळेस कमेंट आलती व्हिडिओला की दादा तुम्ही एक शेतीविषयी ब्लॉग तयार करा, म्हणून आपण तिच्यावर ब्लॉग तयार केलेला आहे भावांनो. तर एक बार सर्वांनी भावांनो एक बार माझ्यासाठी बघून घ्या, आवडलं तर लाईक करा. खूप मेहनत करून भावांनो व्हिडिओ तयार केलेला आहे एक एक जोडून. तर भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा भावांनो. मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे भावांनो. आणि भावांनो कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये सांगा. आपल्या गावातलं मंदिर आहे, बघू शकता ते आमचं गाव आहे इकडं. आम्ही माजलगाव तालुक्यामध्ये राहतात, बीड जिल्ह्यामध्ये भावांनो. तर भावांनो आपला तेवढा ब्लॉग बघून घ्या. भावांनो चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो प्लीज सबस्क्राईब करा. आपण आपल्या ड्रीमच्या लय जवळ आहे भावांनो, 10K subscriber dream आहे आपलं. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि भावांनो कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा आपल्याला बघायली म्हणून. भावांनो कमेंट करीत जा. हे आमचं गाव आहे भाई. तर भावांनो सपोर्ट राहू दे सगळ्यांचा, असाच आपल्यावर जसा ठेवला तसाच. भावांनो कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा. काय ना बरं भाई, काय नाही हे काय, या वापस भाई. हो या भाई वापस ये भावा. तर भावांनो सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या. तुमच्यामुळंच मी आहे भावांनो, जो काय आहे तो मी आज तुमच्यामुळंच आहे भावांनो, तुमच्या सपोर्टमुळेच.
तरी भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. काय नाही भावांनो पाहिजे, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे भावांनो. आपलं ड्रीम आहे फक्त एक बार भावांनो 10K subscriber भावांनो, आपला बड्डे. तर भावांनो, एकदा आपलं ड्रीम तेवढं कंप्लीट करून द्या. माझे गिफ्ट आलं म्हणून मी समजेन भावांनो. फक्त आपल्या 3 महिन्यामध्ये भावांनो 10K subscriber करायचे आहेत. तर भावांनो, प्लीज सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तुमचा सपोर्टच आपली ताकद आहे भावांनो. भावांनो, खोट नाही बोलत, आपण सगळ्याची भेट घेणार आहे खरंच ना. फक्त आपलं 10K subscriber आता ड्रीम कंप्लीट होऊ द्या भावांनो. मग बघू आपण. मदन कुमार, thank you भाई. भावांनो, फक्त सपोर्ट राहू द्या. आणि भावांनो, खूप मेहनत करून आपलं काम चालू आहे भावांनो. खरंच काम करीत करीत भावांनो एक एक व्हिडिओ टाकीत असतो, म्हणून भावांनो लाईक करीत जा. आणि भावांनो, आपला ब्लॉग निश्चितपणे सगळ्यांना बघून घ्या भावांनो. 3 मिनिटाचा ब्लॉग केलेला आहे. जर आवडलं तरच लाईक करा, पण बघून घ्या भावांनो. अनम अनम, हॅलो ब्रो, हाय हाय. तर भावांनो, डबल एकदा मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे भावांनो. आपल्या गावातलं मंदिर आहे. आणि भावांनो, आपण असेच शेतीविषयी चांगले चांगले मोटिवेशन, शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळण्यासाठी भावांनो शेतीविषयी व्हिडिओ टाकीत असतो, म्हणून सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. <clears throat> Like करीत जा, कमेंट करीत जा आणि शेअर करायला विसरू नका भावांनो. सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. भावांनो, आपण आपल्या चॅनलवर सगळे ओरिजिनल व्हिडिओ टाकतो भावांनो, आपल्या स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही. तर भावांनो, सगळ्याचा सपोर्ट राहू द्या, एवढंच म्हणणं आहे, दुसरं काय नाही भावांनो. आणि भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहतात भावांनो, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका. आमचं गाव आहे पिंपळगाव म्हणून, पिंपळगाव पिंपळगाव नाकले या गावामध्ये राहतो भावांनो मी, माजलगाव तालुक्यामध्ये. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या.
आणि भावांनो, तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे भावांनो, व्हिडिओ खाली लगेच सांगत जा, जेणेकरून की मी लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या व्हिडिओवर व्हिडिओ बनवीन भावांनो. तर भावांनो, मला सांगत जा की ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवी जा भावांनो. तर फक्त कमेंट करून सांगत जा, मी त्याच्यावर निश्चितपणे जितका होईल तितका मनापासून प्रयत्न करेन की तुमच्यासाठी तेवढा ब्लॉग तयार करीन. तर भावांनो, कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला कशाचा ब्लॉग पाहिजे. आणि भावांनो, आजचा ब्लॉग प्लीज माझ्यासाठी एकदा बघून घ्या. जर आवडलं तरच लाईक करा, पण बघून घ्या भावांनो. सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून की आपल्याला खूप मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा आपल्याला बघायली. हे आमच्या गावातलं हनुमान मंदिर आहे भावांनो, बघू शकतात, तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, चालतंय, भेटू तर आपण उद्या, आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. तुम्ही टॉपिक म्हणजे माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा, तुम्हाला कोणत्या व्हिडिओवरती हे पाहिजे भावांनो. तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की आम्हाला ह्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे. तर भावांनो, मी मनापासून प्रयत्न करेन तुमच्यासाठी व्हिडिओ आणण्याचा. तर भावांनो, प्लीज सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला भावांनो विसरू नका. भावांनो, आपलं फक्त ड्रीम तेवढं कंप्लीट होऊ द्या, मग बघूत. तर भावांनो, चालतंय, असं सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा प्लीज. तुमच्या सपोर्टमुळेच आहे भावांनो, मी जे काय आज आहे तो तुमच्या सपोर्टमुळेच आहे. माझ्या असा सपोर्ट कायम राहू द्या भावांनो, एवढीच इच्छा आहे मनापासून. Thank you to family.
भावांनो, एखाद दिवशी आपल्या गावाबद्दल व्हिडिओ बनीन भावांनो, गावाविषयी. तर भावांनो, सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑल करायला भावांनो विसरू नका, जेणेकरून की आपली नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुम्हाला भेटन. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या भावांनो असाच. तुमचे मनापासून स्वागत भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या चॅनलमध्ये. तुमचे मनापासून धन्यवाद आहे भावांनो, असाच सपोर्ट राहते मराठी माणसाला. मी माजलगाव तालुक्यामध्ये राहतो भावांनो, हे आमचे गाव आहे. तर चालतंय भावांनो, शेवटचा शेवटचा जय जवान जय किसान भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. Thank you to family. तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान, असा सपोर्ट राहू द्या आणि आपला ब्लॉग तेवढा बघून घ्या. Thank you.